The Great Happiness.
सर्वच परिवर्तनवादी संत महापुरुषांच्या महान अशा विचारांना स्मरून आज या ठिकाणी श्रद्धावान धम्म उपासक सोनवणे परिवार यांच्या नवनिर्मित गृहप्रवेशानिमित्त purity of mind या यूट्यूब चॅनलचे संचालक आमचे धम्मबंधू, औरंगाबाद जिल्हा भिक्खू संघाचे सचिव पूजनीय भिक्खू धम्मबोधीजी थेरो, त्याचबरोबर ज्यांच्या माध्यमातून आम्ही इथे पोहोचलोत असे पूज्य भिक्खू search and research या यूट्यूब चॅनलचे संचालक भिक्खू एन धम्मानंदजी थेरो, संपूर्ण श्रद्धावान सोनवणे परिवार, आयुष्मान रवी आणि सोनवणे परिवाराचे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट आणि पाहुणे मंडळींनो, सर्वात प्रथम मी सोनवणे ताई आणि सोनवणे भाऊंना मनपूर्वक शुभेच्छा देतो, त्यांच्याप्रती सद्भावना, मंगलमैत्री व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. या मुंबईसारख्या शहरामध्ये, उल्हासनगरामध्ये आपण हे सुंदर असं घर, सुंदर अशी वास्तू निर्माण केली आहे, तेव्हा तुमचं अंतःकरणातून मनपूर्वक अभिनंदन आणि खूप खूप तुम्हा शुभेच्छा सर्व परिवाराला. खरं तर मानवाच्या तीन मूलभूत गरजांपैकी निवारा ही एक गरज आहे. जशी पक्ष्यांना, प्राण्यांना घरट्यांची गरज भासते. आता बघा, पावसाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही जंगलामध्ये झाडावर वगैरे कुठे पाहिलं तर पक्षी, प्राणी जे असतात ती आपापली घरं तयार करतात. उन्हापासून, वाऱ्यापासून, पावसापासून वाचण्यासाठी त्यांची त्यांची ती घरटी तयार करत असतात. चिमणीचा खोपा जर तुम्ही कधी पाहिला असेल तर चिमणी फार इवलीसी असते, चिमणी काही अशी फार मोठी नसते, पण तिने विणलेला, तयार केलेला जो खोपा असतो तो प्रत्येक माणसाला आकर्षित करत असतो. एवढा सुंदर प्रकारचा खोपा ती चिमणी तयार करते. काही दुसरे पण प्राणी आहेत, पक्षी आहेत. झाडांवरती तुम्ही पाहिलं तर बारीक बारीक सुकलेल्या ओल्या काळ्या पानं एकत्र करतात, चोचीमध्ये धरून नेतात आणि त्यांचं त्यांचं घरटं तयार करतात, त्याच्यामध्ये अंडी घालतात आणि त्याच्यामध्ये पिल्लांना जन्म देतात, त्या पिल्लांना खाऊ घालतात आणि मोठी करतात. म्हणजे पक्षीसुद्धा आपलं घरटं तयार करतात, प्राणीसुद्धा आपली घरं तयार करतात. आणि म्हणून माणसाने सुद्धा अतिशय जुन्या काळामध्ये, प्राचीन काळामध्ये आपल्याला निवारा असावा असं मनुष्याला सुचलं आणि त्याने त्या त्या काळानुसार, त्या त्या परिस्थितीनुसार स्वतःचं घर निर्माण केलेलं आहे. फार पूर्वीचा जर आपण विचार केला तर मनुष्यसुद्धा प्राण्यासारखा, माकडासारखा, वानरासारखा झाडांवर, झाडाखाली राहत होता.
फार पूर्वीची गोष्ट, अस्मयुगाची जर वेळ आपण गोष्ट केली तर. त्यानंतर पर्णकुट्या तयार झाल्या. पर्णकुट्या म्हणजे झाडांची पानं, फांद्या वापरून, शाखा वापरून त्याच्यापासून घर निर्माण झाली. नंतरच्या काळामध्ये ऊसाची पाचट वापरू लागले लोक. आजही गावाकडे असते बघा, पाचटीचा वापर होतो झोपड्या निर्माण करण्यासाठी. त्यानंतर कपाशीचे झाडं, तुरीची झाडं. जर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की त्या काळामध्ये मग पर्णकुटी आली, तुरीच्या झाडांचे घरं आले, नंतर पाचटीच्या घरं आले आणि त्यानंतर विटांचे घरं आले, मातीचे घरं आले, विटांचे घरं आले, नंतर कॉन्क्रीटचे घरं आले, आता स्लॅबचे पण घरं आहेत, नाही का. त्यानंतर मग अशा विंडो आल्या. अगोदर लाकडाच्या विंडो होत्या, म्हणजे लाकडाच्या खिडक्या होत्या बघा, अशा दुतर्फा दोन साईडला उघडायच्या, नाही का. आता मात्र हे स्लायडिंगवाल्या खिडक्या आल्या. याला जाळी पण येते, मच्छर जाळी येते. आता सोनवणे साहेब नंतर मच्छर जाळी पण लावतील, कारण इकडे मच्छर असतात जास्त, नाही का. हवा पण येते त्यातून सुंदर अशी. बघा किती सुंदर असं सजवलंय घर. यासाठी मी सांगतो आहे की सुंदर असं घर निर्माण केलं आहे. या घरामध्ये सोनवणे परिवार राहणार आहे. खरं तर ही बाबासाहेबांची बदौलत आहे, बाबासाहेबांची पुण्याई आहे. गावकुसाच्या बाहेरची माणसं, ज्यांच्या सावलीचा विंटाळ होता, ज्यांची थुंकी जमिनीवरती पडू दिल्या जात नव्हती, ज्यांचे पायाचे ठसे जमिनीवरती उमटू दिल्या जात नव्हते, त्या माणसांना बाबासाहेबांनी सर्वाधिकार प्राप्त करून दिले संविधानात्मक, संविधानाच्या जोरावरती. आणि आज ती माणसं आपलं घर मुंबईसारख्या शहरामध्ये, उल्हासनगरामध्ये आपलं घर घेऊ शकतात, ते घर बांधू शकतात, आपल्याला हवं तसं घर बांधू शकतात, हवं तसं त्याला डेकोरेट करू शकतात. आणि बुद्ध पूजा घेऊन, बुद्ध वंदना घेऊन, धम्मगुरूंना बोलावून, परित्राण बुद्ध पूजा करून, चिवर आदी दान देऊन आपल्या घराचा गृहप्रवेश सुद्धा करू शकतात. म्हणजे ज्या समाजाने हजारो वर्ष हांजी हांजी केली, इतरांच्या समोर हांजी हांजी केली, गुलामी केली, चाकरी केली, नाही का, सोनं चांदी माणिक मोती हे भरजरीचे कपडे, कुठल्याच प्रकारचं काही वैभव ज्यांच्या वाट्याला नव्हतं, आज त्यांच्या वाट्याला हे वैभव बाबासाहेबांच्यामुळे आलं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांच्या सुद्धा मूर्तीची इथे सोनवणे परिवाराकडून, भिक्षू संघाकडून प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. ज्या महामानवामुळे आपलं जीवन आहे त्यांची मूर्ती, त्यांचा फोटो आपल्या घरात असायला पाहिजे, त्यांचे विचार आपल्या घरात असायला पाहिजे. आणि जर महामानवांचे विचार आपल्या घरात असतील तर जसं घर सुंदर आहे तसं आपलं मनही सुंदर बनते. मन सुंदर बनणं हे खूप महत्त्वाचं आहे. घरं तर निर्माण करू, पैसे तर येत राहतील, पण मन सुंदर असणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा घरात राहताना प्रत्येक व्यक्तीला इच्छा असते, अपेक्षा असते की आम्हाला इथे सुखशांती मिळाली पाहिजे. तुम्हाला सुद्धा प्रत्येकाला घर असेल आणि तुम्हाला सुद्धा तीच इच्छा असते की आमच्या कुटुंबात, आमच्या परिवारात सुखशांती नांदली पाहिजे. असं कोणीतरी आहे का, गरीब असो श्रीमंत असो, त्याला ही अपेक्षा नाही आहे? प्रत्येक जण आहे, मूलबाळ असतील नसतील, गरिबी असेल श्रीमंती असेल, घर छोटं असेल मोठं असेल, इथे प्रत्येक व्यक्तीला अपेक्षा आहे, इच्छा आहे की आम्ही जिथे राहतो तिथे सुख शांती नांदली पाहिजे. तर सुख शांती आपोआपच येईल का आपल्या जीवनामध्ये?
पाऊस आपोआप पडतो का? सूर्य आपोआप तळपतो का? थंडी आपोआप सुटते का? या जगात आपोआप कोणती गोष्ट होत नाही, प्रत्येक गोष्टीला कारण आहे. आणि म्हणून भगवान बुद्ध म्हणाले, आपण जे सुख उपभोगतो त्या सुखालाही कारण आहे आणि आपण जे दुःख उपभोगतो त्या दुःखालाही कारण आहे. जेव्हा आपल्याला यश प्राप्त होते त्यालाही कारण आहे, जेव्हा आपण अपयशी होतो त्यालाही कारण आहे. जेव्हा आपल्याला काहीतरी लाभ होतो त्यालाही कारण आहे आणि जेव्हा आपलं नुकसान होते त्यालाही कारण आहे. जेव्हा कोणीतरी आपलं कौतुक करते, प्रशंसा करते, त्यालाही कारण आहे आणि जेव्हा कोणी आपली निंदा करते त्यालाही कारण आहे, नाही का? म्हणून सुख उपभोगतोय त्यालाही कारण आहे, दुःख उपभोगतोय त्यालाही कारण आहे. भगवंताला जेव्हा विचारलं तेव्हा भगवान बुद्ध म्हणतात की सुख हे कशामुळे प्राप्त होते? तर कुशल कर्म केल्यामुळे सुख प्राप्त होते, पुण्यकर्म केल्यामुळे सुख प्राप्त होते, दान पुण्य केल्यामुळे सुख प्राप्त होते. आणि दुःख का उपभोगावं लागते, दुःख का आपल्या वाट्याला येते? तर भगवान बुद्ध म्हणाले, या काया वाचा मनाने आपण जे जे म्हणून काही कर्म करत असतो, वाईट कर्म म्हणजे कोणते वाईट कर्म? हिंसा करणे, चोरी करणे, व्याभिचार करणे, खोटं बोलणे, चुगली करणे, निंदा करणे, व्यर्थ बडबड करणे, दारू, गांजा, बिडी, तंबाखूचं सेवन करणे इत्यादी जेवढे काही अकुशल कर्म, पाप कर्म जो कोणी या धर्तीवरती करत राहील त्याच्या वाट्याला दुःखच दुःख येईल, परेशानीच परेशानी येईल, नाही का? आणि म्हणून अशी घरं लोक तेव्हाच बांधतील जेव्हा लोक निर्व्यसनी असतील. अशी लोक घरं तेव्हाच लोक बांधतील, आपला परिवार लोक तेव्हाच बांधतील जेव्हा लोक निर्व्यसनी असतील, सिलवान असतील, धार्मिक असतील, दानी असतील. तुम्ही भिक्खू संघाला बोलवलं आहे, इथे बुद्ध वंदना होणार आहे, बुद्ध पूजा होणार आहे, दान पुण्य होणार आहे, धम्माचा उपदेश तुम्हाला दिला जाणार आहे. हे एवढं मोठं पुण्यकर्म जर होत असेल तुमच्या परिवाराकडून तर बाधा येईलच कशी, नाही का? आणि म्हणून बाधा कधी येऊ शकत नाही. जे लोक पुण्यवान असतात, जे लोक धार्मिक असतात, जे लोक दानी असतात, जे लोक सिलवान असतात, जे लोक ध्यानी असतात, जे लोक मंगलमैत्रीवरती विश्वास ठेवतात, त्यांना कोणत्याही प्रकारची बाधा निर्माण होऊ शकत नाही, त्यांना कोणत्याही प्रकारचं दुःख भोगावं लागत नाही. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण निरंतर वास्तूमध्ये राहत असताना नेहमी नेहमी धम्माचं आचरण करत राहावं, आपल्या मुलाबाळांना चांगले संस्कार द्यावेत. कारण खरं तर मी नेहमी सांगतो की मुलांना घडवलं पाहिजे. आज प्रत्येक जण लोकांकडे जेव्हा आम्ही पाहतो तेव्हा पैशाच्या मागे लोक धावत आहेत, सर्वच लोक पैशांच्या मागे धावत आहेत. पैसा कसा होईल, आमचं कपाट कसं भरेल, बँक कशी भरेल. बिलकुल गृहस्थ आहात याचा विचार केलाच पाहिजे. पैसा मनुष्याकडे असायलाच पाहिजे, धन दौलत असायलाच पाहिजे. परंतु भगवान बुद्ध म्हणाले, केवळ धन दौलत असून चालत नाही, तुम्हाला तुमच्या लेकरांनाही घडवता आलं पाहिजे, त्यांना चांगले संस्कार देता आले पाहिजे. धन दौलत भरपूर कमावली पण लेकरं जर कमावले नाही तर मग जिंदगीमध्ये दुःखाशिवाय तुमच्या वाट्याला दुसरं काहीच येऊ शकत नाही. आणि आज लोकांकडे पाहिलं तर सगळ्या प्रकारची धन दौलत पायावरती लोळण घेताय, परंतु मायला लेकरू विचारत नाही, स्वतःचं पोरगा आपल्याला विचारत नाही, भाऊ भावाला विचारत नाही, भाऊ बहिणीला विचारत नाही, बहीण भावाला विचारत नाही, मायबापाचं लेकरांचं पटत नाही. घराघरामध्ये ही अतिशय वाईट आणि विचित्र परिस्थिती आहे. बघा, तुम्हाला प्रत्येकाच्याच घरामध्ये ही विचित्र परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण पैसे किती कमवले, धन किती कमवलं हे फारसं महत्त्वाचं नाही आहे, परंतु आपण माणसं कमवले की नाही, आपण आई कमवली की नाही, आपण वडील कमवले की नाही, आपण लेकरं कमवले की नाही, आपण नवरा कमवला की नाही, आपण बायको कमवली की नाही, हे मात्र खूप महत्त्वाचं आहे. हेच या प्रसंगी मी तुम्हाला सांगतो आहे. आमच्या पूजनीय भंतीजींनी आम्हाला इथे बोलण्याची संधी दिली, कारण वेळ भरपूर झाला आहे, तुम्हाला काय बसवून ठेवणार नाही, पण ही संधी पुन्हा येत नाही. आम्ही जर असेच पूजा वंदना करून गेलो असतो तर हा जो मेसेज तुम्हाला आम्ही देतो आहे बुद्ध धम्मातला, तो मेसेज तुम्हाला मिळाला नसता. भाकर एका तासानं 2 तासानं उशिरा खाऊ. आता आज जे स्वयंपाक केलाय तो कधीच कोणीच करणार नाही असा काही विषय नाही आहे. बापा, तुम्ही रोज कोणाच्या ना कोणाच्या कार्यक्रमाला जाता, नाही का? कोणाचा वाढदिवस आहे, कोणाचं लग्न आहे, कोणाचं गृहप्रवेश आहे, तर कोणाचं काय काय आहे, आणि तिथं पंचपक्वानाचं जेवणच असते. आणि तसंही बी बाबासाहेबांनी असं बनवलंय आपल्याला की आता रोज पंचपक्वान खाऊ शकतो. म्हणजे एक काळ होता पुरणपोळी भेटत नव्हती ना, आता रोज पुरणपोळी खाऊ शकतो. एक काळ होता पुऱ्या पाहायला मिळत नव्हत्या, आता रोज पुऱ्या खाऊ शकतो आपण. एक काळ होता म्हणजे जे जेवण आपण करत असतो पाहुणचाराचं, तो पाहुणचाराचं जेवण करण्यासाठी एखाद्या सणाची वाट पाहावी लागायची, पाहुण्या रावण्यांची वाट पाहावी लागायची. परंतु आज मात्र अशी चांगली परिस्थिती बाबासाहेबांनी निर्माण केली आहे. आपण जर इच्छा केली तर लगेचच आपण कोणत्याही प्रकारचा पंचपक्वानाचा स्वयंपाक आपण बनवून खाऊ शकतो, आपल्या लेकराबाळाला, परिवाराला बनवून देऊ शकतो. आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी जो गृहप्रवेश करीत आहात, या निमित्ताने जे काही पुण्यकर्म करीत आहात, या पुण्यकर्माच्या प्रतापाने तुम्हा सर्वांचं मंगल हो. मी शॉर्टमध्ये तुम्हाला एक 5 संपत्तीच्या बाबतीमध्ये उपदेश करतो. तर माणसाकडे 5 प्रकारची संपत्ती असायला पाहिजे. भगवान म्हणाले की ज्या व्यक्तीला, ज्या मनुष्याला, ज्या महिलेला आनंदी जीवन जगायचं आहे, सुखाने राहायचं आहे, त्या प्रत्येक व्यक्तीकडे 5 प्रकारचं धन असलं पाहिजे, 5 प्रकारची संपत्ती असली पाहिजे. त्यातली संपत्ती भगवान सांगताना कोणती संपत्ती सांगतात, तर पहिल्यांदा सांगितलेलं आहे की प्रत्येक व्यक्तीकडे परिवार संपत्ती असली पाहिजे. कोण आनंदी राहू शकतो, कोण सुखी राहू शकतो, कोण समाधानाने राहू शकतो, तर ज्यांच्याकडे ही 5 प्रकारची संपत्ती आहे ते समाधानाने, सुखाने, आनंदाने जीवन जगू शकतात. त्यातली पहिली संपत्ती आहे, लक्षात ठेवा. सोनवणे साहेबांच्या, सोनवणे ताईच्या गृहप्रवेशाला तुम्ही आला होतात, भंतीजी आले होते आणि भंतीजीनं काही 5-10 मिनिटामध्ये जे काही मार्गदर्शन प्रवचन केलं, तर नेमकं काय घेऊन गेलात तुम्ही? पोळी कशी झाली होती, पुरी कशी झाली होती, पापड कसा झाला होता, याच्यावर चर्चा न करण्यापेक्षा तुम्ही जर प्रवचनाच्या संदर्भामध्ये चिंतन केलं तर निश्चितपणे तुमच्या जीवनाला कलाटणी मिळेल. हे 5 संपत्ती लक्षात ठेवा. पहिली संपत्ती आहे आपल्याकडे परिवार संपत्ती असली पाहिजे. परिवार संपत्ती म्हणजे काय?
तर आपण जिथे राहतो, जे घरदार बनवलंय किंवा जिथे आपण बायकोसोबत राहतो, नवऱ्यासोबत राहतो, तिथं आपली आई, आपले वडील, बहीण, भाऊ, जे कोणी नातेवाईक आहे, समजा घरातले लोक, ते असले पाहिजे. त्यांच्यासोबत आपले चांगले संबंध असले पाहिजे, जेणेकरून काहीतरी आपण चांगलं केलं तर आई अशी पाठीवर थाप मारली पाहिजे, आईनं, भावानं, बहिणीनं, मायनं, बापानं, जे कोणी आहेत, बायकोनं, नवऱ्यानं, अरे वा, खूप चांगलं काम केलं. घरातल्या लोकांनी म्हणजे असं डोक्यावरून हात फिरवला पाहिजे, आपल्या आईनं डोक्यावरून हात फिरवला पाहिजे, आई म्हणली पाहिजे माझ्या पोरानं फार चांगलं कमवलं काहीतरी. कारण सर्वात जास्त आनंद जर कोणाला होतो, आपण जर काही चांगलं केलंय तर मायला, बापाला, बहिणीला, भावाला आनंद होत असतो. इतर लोक तर मस्त टप्पू मारून निघून जातात, चपाती तर अशीच बनवली होती, बुंदी तर अशीच बनवली होती, पापड तर भाजलेच नाही, ते विचारूच नका तुम्ही. तुम्ही पण चर्चा केली असतील या सगळ्या गोष्टींबद्दल. पण आपण जेव्हा प्रगती करतो, त्या प्रगतीमध्ये जर दाद देणारं आपल्याला कोणी असेल, आपलं खरंच अंतकरणातून कौतुक करणारं जर कोणी असेल, आपली प्रशंसा करणारं या जगात जर कोण असेल, तर आपल्या घरातली लोकं असतात. आपली विशेष म्हणजे आई असते, आपले वडील असतात, की आपण थोडं जरी काही चांगलं केलं, आपली जर प्रगती झाली तर मायचं मन भरून येतंय, बापाचं मन भरून येते की बा गड्या माझ्या पोरानं काहीतरी कमवलं, माझ्या पोरानं घर घेतलं, माझ्या पोरानं गाडी घेतली, माझ्या पोराचं पोरगं फार चांगलं शिकलेलं आहे, माझा पोरगा चांगला आहे, वगैरे वगैरे. तुम्ही पण हे सर्वजण अनुभवत असाल. आईला जेवढा आनंद होतो, वडिलांना जेवढा आनंद होतो, बहीण भावाला जेवढा आनंद होतो, तेवढा आनंद कोणाला होत नाही आपली प्रगती झाल्यावर किंवा आपण चांगले बनल्यावर. म्हणून पहिली संपत्ती आपल्याकडे असायला पाहिजे परिवार संपत्ती. म्हणजे आपल्या घरामध्ये माय, बाप, बहीण, भाऊ, बायको, नवरा, लेकरं हे सगळेजण असले पाहिजे, त्यांच्याशी आपले चांगले प्रेमाचे संबंध असले पाहिजे. दुसरी संपत्ती सांगताना सांगितलेलं आहे धन संपत्ती, भोग संपत्ती. भोग संपत्ती सांगितलेली आहे दुसरी. भोग संपत्ती म्हणजे काय? आपल्याकडे धन दौलत पैसा आदला असला पाहिजे, आपण कंगाल नसलो पाहिजे. कंगाल असलेली माणसं सुखी राहू शकत नाहीत, ते टेन्शनमध्ये असतात, बेचैन असतात, व्याकुळ असतात, वैफल्यग्रस्त असतात. आणि म्हणून आपल्याकडे चार पैसे असले पाहिजे, स्वतःचं घरदार असलं पाहिजे. जसं आता सोनवणे परिवाराने घर बनवलंय, असं धन दौलत पण आपल्याकडे असली पाहिजे. त्याला भोग संपदा म्हणतात, म्हणजे भोग संपत्ती. तिसरी संपत्ती अत्यंत महत्त्वाची सांगितली आहे, त्याला म्हणतात आरोग्य संपत्ती. आरोग्य संपत्ती म्हणजे काय? राब राब राबताना, काबाड कष्ट करताना, मेहनत करताना, संघर्ष करताना आपल्या तब्येतीची काळजी आपण घेतली पाहिजे. आज घराघरामध्ये पेशंट आहेत, पैसा भरपूर आहे, पण आजार आहे तेवढेच आहे. जेवढं कमवतो त्यातलं अर्ध तर डॉक्टरच्याच खिशात जाते घराघरातून. का? तर पैसे कमवण्याच्या नादामध्ये भाकरीवरती लक्ष नसते, पैसे कमवण्याच्या नादामध्ये झोपेवरती लक्ष नसते, पैसे कमवण्याच्या नादामध्ये नको नको ते व्यसनं आपल्याला लागतात आणि त्या सगळ्या गोष्टींमुळे आरोग्य धोक्यात येते. आणि म्हणून तिसरी संपत्ती सांगितली, आरोग्य संपत्ती सांगितलेली आहे, ही तुम्ही लक्षात ठेवा. चौथी संपत्ती जी सांगितली आहे, सील संपत्ती सांगितलेली आहे. ही अत्यंत महत्त्वाची संपत्ती आहे सील संपत्ती. सील म्हणजे सदाचार, नीतिमत्ता. आपण घरातले वडीलधारी जी माणसं आहोत, आपण सिलवान असलो पाहिजे, आपण सदाचारी असलो पाहिजे. जर आपण मायबाप म्हणून सदाचारी असेल, सिलवान असेल, तर आपल्या घरात निर्माण होणारी मुलं आपली ही सदाचारी असतील की दुराचारी निघतील?
मायबाप सदाचारी असतील तर लेकरं सुद्धा सदाचारी असतात आणि मायबाप दुराचारी असतील तर लेकरं, बघा तुम्ही, बाप तंबाखू खाणारा असेल, बाप दारू पिणारा असेल तर त्याचं लेकरू मोठं झाल्यावर नाही दारू प्यायला शिकलं तर माझं नाव बदलून ठेवा. मायचं बाहेर ध्यान असेल, म्हणजे मम्मी, माय, आई काही पण म्हणा तुम्ही, जी माय म्हणून असते, आई म्हणून असते, मम्मी म्हणून असते, तिचं जर बाहेरच ध्यान असेल सगळं दुनियेवर, घरात ध्यानच नाही, बाहेरच ध्यान असेल, तर नाही तिची पोरगी तशीच निघली तर आपलं नाव बदलून ठेवा. म्हणजे भगवंताचं वचन सांगतो मी तुम्हाला, म्हणजे असंच सांगत नाही खिजवण्यासाठी किंवा तुम्हाला तुमच्याबद्दल असं अपशब्द बोलतोय असा विषय नाही आहे. तुम्ही मायबाप आहात, अनुभवातून सांगतोय मी समाजाच्या, म्हणून आपल्या लेकरं चांगले घडावेत आपली, म्हणून आपण चांगले असलो पाहिजे. आई जर आदर्श असेल, आई जर सदाचारी असेल, आई सिलवान असेल, आई धार्मिक असेल तर बरोबर लेकरं तसेच झुकतील. बाप सदाचारी असेल, बाप नीतिवान असेल, बाप प्रामाणिक असेल, मेहनती असेल तर बरोबर लेकरं तशा प्रकारचे घडतील. पण मायबापच ठकविणारे असतील, फसविणारे असतील, दारुडे असतील, तंबाखू खाणारे असतील, नशेली पदार्थांचं सेवन करणारे असतील, लोकांना लुबाडणारे असतील, लोकांना फसवणारे असतील, तर 99% मुलांवर सुद्धा तसाच परिणाम होतो. याला कोणी नाकारू शकत नाही. हे बुद्धाचं वचन आहे. आणि म्हणून भगवंतानं म्हटलेलं आहे की चौथी संपत्ती कोणती आहे? शील संपत्ती. आणि पाचवी संपत्ती सांगितलेली आहे, शेवटची संपत्ती, ती संपत्ती कोणती आहे? तर दृष्टी संपत्ती. दृष्टी संपत्ती म्हणजे कोणती? तर दृष्टी संपत्ती सांगितली भगवंताने की चांगलं काय वाईट काय हे आपल्याला समजलं पाहिजे जीवन जगताना. चांगलं काय आणि वाईट काय, चांगलं काय आणि वाईट काय हे जर नाही समजलं आपल्याला तर आपण जीवनामध्ये अपयशी ठरतो, आपण जीवनामध्ये दुःखी आणि दुःखी बनतो. आणि म्हणून निश्चितपणे तुम्हाला मी अतिशय थोडक्यामध्ये हे पाच संपत्ती समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. आपण सर्वजण सुज्ञ आहात, निश्चितपणे या पाचही संपत्तीवान तुम्ही बनाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सोनवणे ताई आणि सोनवणे साहेब हे सुद्धा या प्रवचनाला, या भगवंताच्या उपदेशाला ध्यानात ठेवतील आणि आपल्या जीवनामध्ये उतरवतील. पुनश्च एकदा तुम्हा दोघाही उभयंतांना, तुमच्या परिवाराला या गृहप्रवेशानिमित्त मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुमचा सर्वांच्या प्रती सद्भावना व्यक्त करतो आणि आज या निमित्ताने तुम्ही जे काही पुण्य संपादन करीत आहात, या पुण्याच्या बलाने बुद्ध धम्म आणि संघाच्या अनुकंपेने तुम्हा सर्व परिवारास या वास्तूमध्ये राहत असता सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य आणि बल प्राप्त होत राहो अशा प्रकारची मंगल आणि उदात्त कामना व्यक्त करतो. आज जे काही सुंदर असं घर बनवलंय, मगाशी भंतेजी म्हणाले हे घर थोडंसं छोटं वाटते, परंतु मुंबईच्या मानाने हे छोटं घर नाही आहे, परंतु यापुढे सुद्धा सोनवणे साहेब मेहनत करून आपलं घर मोठं बनवतील यासाठी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम.